गेल्या महिन्यात नाशिकात झालेल्या अवकाळी पावसाचा फटका शेतातील उभ्या पिकांना बसल्याने पालेभाज्यांची आवक घटल्याने दर टिकून आहेत. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत काल झालेल्या सायंकाळी लिलावात कांदापात प्रतिजुडीला 140 रुपये, 14,000 रुपये शेकडा असा दर मिळाला आहे. अवघ्या 15 दिवसांपूर्वीच कांदापात भाजीने बाजार समिती इतिहासातील उच्चांक गाठला होता. त्यावेळी कांदापात प्रतिजुडीला तब्बल 248 रुपये असा बाजारभाव मिळाला होता. त्यानंतर मंगळवारी कांदापात आवक कमी झाल्याने बाजारभावाने उसळी मारली. अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्यांची आवक कमी झाली असून भाजीपाल्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.